नमस्ते, Smita's Homemade recipesमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याला खेकडा मसाला करायचा आहे. आता ह्याच्या अगोदर मी माझ्या व्हिडिओमध्ये खेकड्याचं कालवण दाखवलं होतं. आता हा खेकडा मसाला बनवायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी हे 7 खेकडे आणलेले आहेत मी आणि चांगले व्यवस्थित आहेत, म्हणजे मीडियम साईज आहेत खेकडे. आता हे व्यवस्थित आपल्याला साफ करायला लागतात 3-4 वेळेला, कारण हे चिखलातले असतात म्हणून. तर आता मी हे पहिले साफ करून घेते. हा बघा, आता हा ब्रश मी घेतलेला आहे आणि या ब्रशनी संपूर्ण साफ करायचे आहेत आपल्याला. हे साईड बीट सगळं साफ करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात मध्ये जराही त्याला चिखल बिखल लागला गेला नाही पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये सगळं स्वच्छ असतं, पण एरवी आपण जर घेतो ना तर त्याला चिखल असतोच. हे बघा, आता व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे. आता साफ करून घेते आणि हे काढायचे आपल्याला त्याचं. हे बघा, आणि हे काढायचं याचं उपटून. नाही तुम्हाला जमलं तर चमचा घालायचा सरळ आणि चमच्यानी उपटून काढायचं सगळं. हे बघा, आता काय काय वेळेला त्याच्यामध्ये अंडी असतात, काय काय ह्याच्यामध्ये, काय काय म्हणजे नसतात. आता हे साफ करून घेते मी. याचं हे सगळं हे काढायचे पाय आणि हे पेंदे काढायचे. हे सगळं असतं ना, हे सगळं काढून घ्यायचं आपण. हे बघा, आता हे असे साफ सगळे व्यवस्थित करून घेते आणि पायसा काढून घेते याचे. हे बघा, आता माझे खेकडे संपूर्ण साफ झालेले आहेत. 5-6 वेळेला साफ करायला लागतं, हीच मेहनत असते आपली साफ करण्याची. आणि नंतर एवढं सुंदर असतं ना. हे बघा, सगळे साफ केलेले आहेत. आता हे पाय आहेत छोटे, हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे डेंगे, हे बघा डेंगे किती मोठे मोठे डेंगे आहेत. आता हे साफ केलेलं आहे आणि ही वाटणाची तयारी आहे. आता हा कांदा आपल्याला जे घालायचा आहे ना फोडणीला, तो कांदा, हे 3 कांदे घेतलेले आहेत मी बारीक करून. आणि हा वाटणाचा कांदा आहे, मोठा एक कांदा घेतलेला आहे. हे धने घेतलेले आहेत त्याच्यामध्ये, हे आलं लसूण घेतलेली आहेत, लसूण थोडी जास्त घ्यायची आपण. आणि हे खोबरं, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, कारण खेकडे भरपूर आहेत ना आपले. ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे बेसन घेतलेले आहे. हे मसाले आहेत, गरम मसाला, तिखट आहे, हळद आहे आणि हे बेसन घेतलेलं आहे. आता मला बेसन भरून हे खेकडे करायचे आहेत. हे बघा, आता तुम्हाला जर नाही आवडत असतील तर तुम्ही नाही केले तर आधी स्किप करून टाका तुम्ही.
चला आता मी आता हे पाय बारीक करून घेते मिक्सरवर. हे बघा, आता मिक्सरवर बारीक करून घेते मी पाय. हे बघा, आता पायाचं हे संपूर्ण बारीक झालेलं आहे. आता हे काढून घेते मी पहिला आधी. हे बघा, ह्याच्यामध्ये आता मी पाणी घातलं आहे थोडं आणि हे चांगलं कुस्करून घ्यायचं पहिला, कारण हेच मेन पाणी असतं. ह्याच्यामुळेच खेकड्याच्या कालवणाला किंवा खेकडा मसाल्याला टेस्ट असते. आता हे संपूर्ण त्याचं आपण व्यवस्थित त्याचं हे करून नंतर, आता मला कसं हाताने येतं, पण तुम्हाला जर हाताने येत नसेल तर डायरेक्ट जाळीमध्ये टाकायचं या चाळणीमध्ये आणि हे असं काढून घ्यायचं आपण. हे बघा कसं पाणी गळतं. हे असं काढून घ्यायचं आपण पाणी, त्याचा रस संपूर्ण. हे बघा, आता परत त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी आपण टाकायचं आणि हे असं पिळून घ्यायचं, हे बाजूला टाकायचं. परत दोनदा तीनदा हे असं करत राहायचं आपण, म्हणजे संपूर्ण त्याचं मांस असतं ना, तर सगळं आपल्याला मिळतं त्याचं. हे बघा किती पाणी आलं ते, अजून आपल्याला थोडं येईल. हे बघा, आता पायाचा रस संपूर्ण आपल्याला मिळाला, एवढा मला मिळाला रस. आता मी वाटणाची तयारी करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकते थोडं आणि हा कांदा घेते. संपूर्ण वाटण रेडी करून घ्यायचं आपण. हा बघा, कांदा माझा लाल झालेला आहे आणि आता धने टाकून घेऊया आपण आणि हे खोबरं टाकून घेऊया. सगळं एकत्रच वाटून घ्यायचं आपण. लाल लाल झालंय आपलं संपूर्ण आणि ह्याच्यात आलं आणि लसूण घालून घेऊया आपण. थोडंसं त्याला भाजून घेऊया आपण. आता मी गॅस बंद करते आणि आपलं वाटण हे आता रेडी आहे. हे बघा, आता मी गॅस पेटवलाय आणि भांडं ठेवलंय आता त्याच्यावर. आता तेल घालून घेऊया आपण. आता खेकड्याला थोडं तेलाचा हात आपण थोडा जास्त ठेवायचा, कारण ते शेवटी खेकड्याचं कालवण आहे, अतिशय टेस्टी. आता याच्यामध्ये कांदा टाकून घेते मी.
हा संपूर्ण आपण लाल करून घ्यायचा कांदा. तर ह्याच्यामध्ये 2-3 लवंगा टाकूया आपण. थोडीशी दालचिनी असेल तर दालचिनी टाकू शकतो आपण. आता हे संपूर्ण आपण लाल करून घ्यायचं. हा बघा, कांदा आता लाल झालेला आहे आपला. आणि ह्याच्यात आपण आता मसाले टाकून घेऊया. ही हळद, हे 4 चमचे, कारण आपले 7 खेकडे आहेत ना. आणि मिक्स मसाला 1 चमचा टाकायचा आपण त्याच्यामध्ये. आणि हा गरम मसाला चांगला 1-1.5 चमचा गरम मसाला टाकायचा आपण. आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये आता आपण खेकडे टाकून घेऊया. हे बघा, मी आता हे अख्खे ठेवलेले आहे, तुम्ही अर्धे अर्धे सुद्धा करू शकता त्याच्यात. ते आता चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आपण 2 मिनिटं. हे बघा, आता मिक्स झालंय. आणि याचं खेकड्याच्या रसा पायांचं पाणी होतं ना, ते प्रथम आपण घालून घ्यायचं संपूर्ण, कारण ह्याच्यामधून मांस येतं ते. आणि चांगलं हे उकळून द्यायचं आधी 2-5 मिनिटं. आणि ह्याच्यात आपण लगेच मीठ घालूनही घेऊया आपण, मीठ सुद्धा घालून घ्यायचं. आणि चांगली उकळी येऊ द्या. इतर पाणी नाही आपण घालायचं त्याच्यात.
चालू कर.
हे बघा कसं मांस आलं त्याचं, हे बघा संपूर्ण मांस येतं. हेच मेन मांस असतं त्याचं. हे बघा किती मांस आलं ते पायांचं. आता याला चांगली उकळी आलेली आहे आणि ह्याच्यात आपण आता पाणी टाकून घेऊया. आता हे पाणी टाकून घेते मी त्याच्यात. आता तुम्हाला आता किती पाहिजे त्या हिशोबाने आपण करायचं. मला आता हे भरलेले खेकडे करायचे आहेत ना, त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये हे बेसन घेतलेलं आहे मी 200 ग्रॅम. त्याच्यामध्ये आपण मसाला टाकायचा थोडा, हळद टाकायची, ही भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, मेन कोथिंबीर आहे, जेवढी कोथिंबीर टाकाल तुम्ही तेवढं चांगलं. आणि हे मीठ टाकायचं, जेवढं आपल्याला चव पाहिजे तेवढी मीठ टाकून द्यायचं. आणि मेन वाटण, आता हे मी वाटण केलेलं आहे, त्यातलं थोडंसं वाटण काढून घेते नावाला, एवढं थोडं घेतलं ना छान. आणि हे मिक्स करून मी हे बेसन भरून ह्याच्यामध्ये घालते, व्यवस्थित मिक्स करून. हे बघा आता हे सगळं भरून घ्यायचं आपण. आणि हे इकडं उकळतंय, हे बघा ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे आमच्या घरामध्ये खूपच आवडतं, एवढं आवडतं ना ते काय विचारून सोय नाही. बेसन भरलेले आता मी टाकणार नव्हती, पण मला आता हे टाकायला भाग पडले मुलांसाठी. आता हे बघा आता बेसन भरून झालेले आणि ह्याच्यावर चांगलं 10 मिनटं आपल्याला चांगलं शिजून द्यायचं त्याच्यावर मीडियम गॅसवर. हे बघा आता आपले 5 मिनटं झालेले आहेत फक्त. आणि हे आता आपण फक्त उलटे सुलटे करून घेऊया आणि परत 5 मिनटं आपण झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावर. हे सगळं उलटं होईल, म्हणजे हे आता शिजलेलं आहे चांगलं बेसन त्याला. आणि आता झाकण ठेवूया. हे बघा आता झालेलं आहे, बेसनचं शिजलेलं आहे. आणि आता बाकीचं हे वाटण टाकून घेते मी, पण आपल्याला आता हा खेकडा मसाला करायचा आहे ना, त्याच्यामुळे एकदम पातळसा करायचा नाही, मग एकदम दबदबीत करायचं आहे. आता हे मिक्स करून घेते मी व्यवस्थित. आता चांगली उकळी येऊ द्या याला. आता त्याच्यावर चांगली कोथिंबीर टाकून देते मी आणि उकळी येऊन द्या चांगली. करून दिली हे बघा आपलं आता झालेलं आहे संपूर्ण. हे बघा जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आता हे मी गॅस बंद करते आणि आता सर्व करून घेते. आज मी तुम्हाला खेकडा मसाला करून दाखवलेला आहे. अतिशय चमचमीत आणि तोंडाला पाणी सुटेल इतका छान असा खेकडा मसाला मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.